पाथर्डी तालुक्यातील कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील धार्मिक कार्यात सातत्याने अग्रेसर असणारे गाव अर्थातच त्रिभुवनवाडी. हेमाडपंथीय मंदिर आणि नवसाला पावणारा त्रिभुवनेश्वर अशी ख्याती साता समुद्रापार पोहोचलेले एकमेव तीर्थस्थान अर्थातच श्री क्षेत्र त्रिभुवनेश्वर त्रिभुवनवाडी. याच त्रिभुवनेश्वराच्या पालखीचा भव्यदिव्य मिरवणूक सोहळा त्रिभुवनवाडी येथे नुकताच पार पडला. याची देही याची डोळा अनुभवा अशा या भव्यदिव्य सोहळ्याने महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचे लक्ष वेधून घेतले आहे.
पंढरीची वारी आली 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 आली, पंढरीची वारी, पंढरीची वारी आली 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 आली, पंढरीची वारी आली, पंढरीची वारी आली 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 आली, पंढरीची वारी आली, पंढरीची वारी.
या पालखी मिरवणूक सोहळ्यानिमित्त संत चरणरज छगन महाराज मालुसरे, श्री क्षेत्र बाळनाथगड आणि हरिभक्त परायण सुदर्शन महाराज कारखिले शास्त्री यांची त्रिभुवनेश्वर इव्हेंट्सने सजवलेल्या रथातून त्रिभुवनवाडी फाटा ते श्री क्षेत्र त्रिभुवनेश्वर मंदिर अशी भव्य दिव्य मिरवणूक काढली. या पालखी सोहळ्यानिमित्त सजवलेल्या कलशाने तर सर्वांचेच लक्ष वेधून घेतले.
मी नाशिकवरून इथं त्रिभुवनेश्वर मंदिर आहे. मी त्रिभुवनवाडी आलेली आहे. अहिल्यानगर पाथर्डी तालुका त्रिभुवनेश्वर मंदिर हे प्राचीन मंदिर आहे. तरी इथं येऊन एवढं प्रसन्न वाटतं की म्हणजे आपले संपूर्ण कामं टाकून मी इथं आले, कारण इथं आल्याच्या नंतर एवढं समाधान भेटतं की आनंद आपला गगनात मावत नाही. भरपूर भाविकांनी इथं येण्याचं, येऊन एकदा भेट द्यावं. आल्याच्या नंतर तुम्हाला वाटेल की आपण परत परत यावे इथं. आणि इथं येऊन जे समाधान भेटतं हे कुठेही भेटणार नाही. तुम्ही म्हणजे आपलं मोठं ज्योतिर्लिंग आहे, ते ज्योतिर्लिंगापैकी इथे आणि येऊन भक्तांनी एकदा इथं भेटच द्यावी. किती काम असेल तरी तुम्ही सोडून इथं या आणि एकदा भेट द्या.
त्रिभुवनेश्वराचे महात्म्य खूप मोठे असून खूप खूप जास्त कामे जास्त असेल तरी ते सर्व कामे सोडून मी प्रत्येक वर्षी या ठिकाणी येत असतो आणि याही वर्षी आलेलो आहे आणि या ठिकाणी येऊन खूप समाधान मिळते आणि खूप छान वाटते.
भव्य दिव्य दिंडी मिरवणूक, आकाश उजळून निघेल अशी भव्य दिव्य आताशबाजी. मिरवणूक सोहळ्यात सहभागी झालेले हजारो भाविक भक्त, यामुळे त्रिभुवनवाडी येथील पालखी सोहळा, दिंडी मिरवणूक सोहळा महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाला नवचेतना देणारा ठरला आहे. आयुष्यात एकदा तरी त्रिभुवनवाडी येथे येऊन श्री क्षेत्र त्रिभुवनेश्वराचे मनोभावे दर्शन घ्यावे, म्हणजेच जीवन सार्थकी लागेल. जिंदगी न्यूज नेटवर्कसाठी श्री क्षेत्र त्रिभुवनेश्वर त्रिभुवनवाडी येथून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह जिंदगी न्यूज नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.